हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सर्वात आधी श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कालच गुढीपाडवा झाला, नवीन वर्ष चालू झालं आहे आणि कालचा तुम्ही माझा व्लॉग बघितला असेल तर मी सुंदर अशी पूजा केली आहे आणि आज स्वामींचा प्रकट दिन. सो आजही खूप साऱ्या गोष्टी करायची आहे, छान अशी पूजा करणार आहे आणि त्यासाठी सामान आणायला जायचं आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पूजेच्या आधी उंबरठा लेपन करून घेतलं, कारण काल फक्त रांगोळी काढली होती आणि उंबरठा पुसून घेतला होता, म्हणून आज मला उंबरठा लेपन करायचं होतं. आणि आता सणासुदीच्या दिवशी उंबरठा लेपन केल्याच जातं आणि ते केल्याशिवाय बरंही वाटत नाही. तर उंबरठा लेपन का करते हे मी बरेचदा सांगितलेलं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर पॉझिटिव्ह एनर्जी आत येते आणि निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती बाहेरच राहते. त्यामुळे आपल्या मनाला खूप प्रसन्न वाटतं आणि खरंच एक पॉझिटिव्ह फिलिंग असल्यासारखी वाटते. तर छानपैकी उंबरठा लेपन करून घेतलेलं आहे. बरेच जण विचारतात की तुझा उंबरठा पिवळा का दिसतो, तू त्यावर हळद का लावते? तर सिम्पल मी त्यांना असं रिझन सांगते की घरात पॉझिटिव्ह एनर्जी यावी, आपल्याला पॉझिटिव्ह फील व्हावं म्हणून हे सगळं मी करत असते. त्यानंतर बाहेरून थोडंसं सामान घेऊन आले. सकाळी सकाळी गेलं की फ्रेश फुलं मिळतात आणि गर्दीही नसते. तर मस्त पिवळ्या कलरची फुलं आणली आहे आणि काल रांगोळीमध्ये पिवळा आणि लाल कलर नव्हता, जो रांगोळीमधला सगळ्यात महत्त्वाचा कलर आहे, त्यांनीच रांगोळी उठून दिसते. तर दोन्ही रांगोळीही आणल्या, कारण मी आज मस्त लाल आणि पिवळ्या कलरची रांगोळी काढणार आहे. त्यानंतर दूध, दही, ताक आणलं आणि स्वामींसाठी मुकुट बघितलं पण ते मिळालं नाही. तर चला आता पूजा करायची आहे. त्याआधी मी टीव्हीवर तारक मंत्र किंवा मग भक्तिगीतं लावून ठेवते, म्हणजे मस्त वाटतं.
काल फुलं आणलेली आहेत, पण आज मला फक्त येल्लो कलरची फुलं पाहिजे होती, कारण स्वामींना येल्लो कलर जास्त आवडतो. आणि मोर पंखवालं मुकुट मला आणायचं होतं, पण मोर पंखवालं मुकुट मिळालं नाही, म्हणून फक्त मोरपंख आणलं आहे. आता माझ्याकडे जे मुकुट आहे त्यालाच मी हे मोरपंख असं अटॅच करते आणि म्हटलं चला बघूया काही मिळतं का अजून विशेष. तर असं काही फारसं विशेष मिळालं नाही, गजरेही नव्हते आणि चाफ्याची फुलंही मिळाली नाही. तर जी फुलं मिळाली येलो कलरची सगळी फुलं मी आणलेली आहेत. कालचीही फुलं आहेत, पण आजच्यासाठी स्पेशली येलो कलरची फुलं आणली आहेत. तर चला आता स्वयंपाकाची काही जास्त घाई नाही आहे, कारण आज अश्विनची सुट्टी आहे. माझी येलो आणि रेड कलरची रांगोळी संपलेली, कालही नव्हती, पण काल मी ॲडजस्ट केलं आणि आजही मी बाहेर रांगोळी काढली नाही आहे. काल जी काढलेली गुढीपाडव्यासाठी तीच आहे. तर पहिले पूजा करून घेते आणि त्यानंतर मग बाकीची तयारी.
देवांची आंघोळ झालेली आहे, वस्त्र आणि हारही चढवून झालेले आहे, पण स्वामींचा आज अभिषेक करायचा आहे. तर त्यासाठी मी पंचामृत तयार केलं आणि पंचामृत घालून आज स्वामींचा अभिषेक करणार आहे. तर पंचामृत घालताना किंवा मग नुसतं पाणी जरी सोडायचं असेल तर तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा मग श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असंही बोलू शकता. तर मी स्वामींचं नावच बोलत होते, श्री स्वामी समर्थ हा जपच करत होते. तर मस्त असा पंचामृताने स्वच्छ असं धुवून घेतलं, मस्त पुसून घेतलं आणि पाण्याने आंघोळ केली. आणि आज मी काहीतरी वेगळं ठरवलेलं, म्हणजे ज्या पायऱ्या आहेत त्या काढायच्या आणि मस्त लाल कलरचा कपडा टाकायचा पूर्ण देवघरात आणि असं खाली ठेवायचं. पण खाली म्हणजे जिथे मी आता चौरंग ठेवला आहे तिथे मला सफिशियंट जागा मिळाली. जर तिथे चौरंग मावला नसता तर मी जो विचार केला आहे तसं केलं असतं, पण कधीतरी तसंही करून बघेल. पायऱ्या काढून नुसतं देव तिथे ठेवून बघेल, खूप जागा मिळेल आणि मस्त सुटसुटीत होईल. पण आताही सुटसुटीतच दिसतंय, कारण ऑलरेडी देवघर माझं खूप मोठं आहे. तर चला आता चौरंग ठेवला आहे, मस्त लाल कलरचा कपडा टाकला आहे आणि फुलवात घेतली आहे. फुलवातीला मी मस्त अत्तर लावलं आहे आणि स्वामींना लावून घेणार आहे. स्वामींना खूप आवडतं अत्तर लावलेलं आणि बाकीच्याही देवांना तुम्ही अत्तर लावून घ्या, खूप छान सुगंध येतो, मस्त प्रसन्न वाटतं. तर चला आता स्वामींनाही मी वस्त्र आणि हार चढवलेला आहे. त्यानंतर सगळ्या देवांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि स्वामींसाठी जी फुलं आणलेली आहे ती आता चढवायची आहे. तर स्वामींनाही अष्टगंध लावून घेतलं आहे. आणि चला आता अशा प्रकारे माझी थोडक्यात पूजा मी तुमच्याशी शेअर केली आहे. जे मुकुट जे मोरपंख आणलेला तो मुकुटावर मस्त बसला आणि खूप सुंदर दिसत होता. आणि स्वामींचं वस्त्र पिवळ्या कलरचं आहे, हारही पिवळ्या कलरचा आहे आणि जे मुकुट आहे तेही पिवळ्या कलरचंच आहे. तर इतकं सुंदर, ऑलरेडी पिवळ्या कलरनी इतकं उठून दिसतं, असं चमकल्यासारखं वाटतं. आपण जरी अंगावर पिवळ्या कलरचा ड्रेस, साडी कुठलाही काहीही घाला तर इतकं शोभून आणि इतकं उठून दिसतो, त्याचं रिफ्लेक्शन आपल्या चेहऱ्यावर पडतंय असं वाटतं. तर तसंच काहीसं वाटत होतं. तर पूर्ण देवाची पूजा झालेली आहे, फुलंही चढवून झालेले आहेत. आणि मी विचार केलेला की रांगोळीमध्ये आज रेड कलरचं आणि येलो कलरचं कॉम्बिनेशन करायचं. तर बाहेर गेले तेव्हा मला हा एक रांगोळीचा साचा दिसलेला, जशी मी आता रांगोळी काढली आहे, तुम्हाला माहितीही असेल. तर म्हटलं आपण साचा आणल्यापेक्षा तेवढं काम आपण करूच शकतो, कारण मला आवडतं रांगोळी काढायला आणि बऱ्यापैकी येतेही रांगोळी. तर सुंदर असं रेड कलरची रांगोळी काढून घेतली आणि त्यावर मस्त श्री स्वामी समर्थ असं लिहिलं आहे. खूप सुंदर दिसत होतं, साच्याची अजिबात गरज पडली नाही. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय.
पूजा झाल्यानंतर आरतीही करून घेतली आणि आरती मी नेहमी 5 आरत्या करत असते, कारण बाप्पाच्या आरतीपासून सुरुवात होते आणि मग शेवटी 5व्या आरतीवर स्टॉप होतं. तर एक आरती मी कधीच बोलत नाही आणि कधी खूपच घाई असेल तर मग बाप्पाची आरती बोलल्या जाते. तर 5 आरत्याही झालेल्या आहेत आणि इतकं सुंदर देवघर दिसत होतं, तेवढं मी व्हिडिओ थ्रू तुमच्याशी खरंच सांगते कॅप म्हणजे नाही शेअर करू शकत, जेवढं ते डोळ्यांनी बघायला इतकं प्रसन्न इतकं सुंदर दिसत होतं. तर रांगोळी मला खूप आवडली. असं वाटलं नाही की म्हणजे इतकी क्लिअर, म्हणजे असं वाटतं की साच्यानीच ती रांगोळी काढली आहे. सगळं सगळं खूप छान दिसत होतं. असं वाटत होतं देवघराकडे बघतच राहावं. तुम्हाला व्हिडिओमधून मी कसं सांगू मला कळत नाही आहे, पण खरंच खूप सुंदर दिसते. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. आणि मी स्वामींसाठी आज प्रसादामध्ये शेवयांची खीर बनवलेली आहे आणि बाकीचा नैवेद्य आता बघू काय बनतो, त्याच्याबद्दल काहीच अजून विचार केला नव्हता. तर पूजा झाल्यानंतर मग उंबरठ्याची पूजा करायला गेले. उंबरठ्याचीही पूजा करून घेतली, तिथेही लक्ष्मीची पावलं आहे त्याचीही पूजा करून घेते, हळदी कुंकू लावून घेते उंबरठ्याला, फुलं चढवते आणि त्यानंतर पूर्ण घरामध्ये अशी आरती दाखवते. मला ती सवयच झाली आहे. असं केल्याने मला पूर्ण घर प्रसन्न आणि पॉझिटिव्ह फील करवतं, त्यामुळे हे मी करते.
तर सुंदर अशी माझी पूजा झाली आहे आणि पूर्ण देवघर लाल आणि पिवळ्या कलरनी सजलेलं दिसतंय. खूप सुंदर आणि खूप प्रसन्न वाटतंय. आणि सगळं करता करता खूप उशीर होऊन गेला, स्वयंपाक माझा काहीच झालेला नाही आहे. तर सगळ्यात शेवटी तुमच्या सगळ्यांना परत एकदा स्वामी महाराज प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी महाराजांचे आशीर्वाद असेच आपल्यावर कायम असू देत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजची पूजा आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग आत्ता मी इथेच थांबवते. उद्या घेऊन येते परत एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.